हे वायपिन अजून इथून किती लांब आहे इथून जवळपास तेरा किलोमीटर लांब असेल अरे चालत जावं लागणार चालतोय तर मीच आहे ना पण माझ्यासाठी दोन पायांवर चालणं थोडं कठीण आहे आपण एक काम करूया आपण तिकडे बोटीने जाऊया अरे वा निदान चालावं तरी नाही लागणार पण बोट कोणाची आहे चला तर दाखवतो तुम्हाला हीच बोट आहे का होय हीच तर बोट आहे पण ही तर फारच हलते या बोटीचा चालक तर आणखी हलतो म्हणजे बोट आणि बोटीचा मालक दोघे हलत डुलत असतात बरोबर हा तो कुठे आहे तो बघा तिकडून येतोय हवे ताय सुरांची लहर हवे सुरांची लहराय अरे टो काय म्हणतोस बाबा काही ना नाही दादा मला जरा वायपीला जायचं होतं आ ठीक आहे जाऊया मग कोण आहेत टुरिस्ट आहेत काय होय अ आणि प्लॅनेट मधून आल्यात वाटत <laughs> अरे अरे बोट हलते सगळ्यांनी घट्ट पकडून बसा सागरात वारा हवा हे, कुठे नाडवारुनी मंजूळ गाणी घेऊन हवेत सुरांची लहर आली गावात आनंद देऊनी गेली सागरात वारा हे। कुट नड़ी मंजू गाणी घेनी हव त सर जी लहर आली गांव आनंद देनी गेली तर पोहोचलोय आपण आपल्या बघा हे आहे वायपेन चल रे आता उतरा आता तुम्ही लोक अहो दादा तुमचे खूप खूप आभार पण तुम्हाला द्यायला पैसे नाहीयेत माझ्याकडे काही हरकत नाही पुढच्या वेळेस भेटू ठीक आहे ठीक आहे